मंडणगड तालुक्यात पावसाळी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. मंडणगड तालुक्यात पावसाळी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली असून सर्वप्रथम बुद्धिबळ या खेळाने सुरुवात करण्यात आली. स्पर्धेचे आयोजन योजक शिक्षण क्रीडा व आरोग्य सेवा मंडळ संचलित इंग्लिश मीडियम स्कूल व Shriman Keshavsheth Lende Junior College of Science Mandangad येथे करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे पदाधिकारी तसेच तालुक्यातील विविध सहभागी झालेल्या शाळांचे मुख्याध्यापक, विद्यार्थी, प्रशिक्षक तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका बांगर टीचर, शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. स्पर्धेला उत्स्फूर्त असा खेळाडूंचा प्रतिसाद दिसून आला. यावर्षी बुद्धिबळ स्पर्धेत जास्त खेळाडू असल्याचे निदर्शनास आले. मंडणगड तालुक्यात नवनवीन घेण्यात येणाऱ्या पावसाळी स्पर्धेमुळे तयार होऊन खेळाडू जिल्हा तसेच स्टेट या ठिकाणी खेळण्यासाठी जात असल्याचे दिसण्यात येते. यासाठी सर्व प्रशिक्षक, शिक्षक विद्यार्थी घडवण्यासाठी खूप अशी मेहनत घेताना दिसत आहेत. इंग्लिश मीडियम स्कूल मंडणगड या ठिकाणी बुद्धिबळ स्पर्धेला येणाऱ्या सर्व खेळाडू, प्रशिक्षक व अधिकारी वर्ग यांचे चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात आले. खेळांची व्यवस्थाही चांगल्या प्रकारे करण्यात आली होती. सुसज्ज इमारत असल्यामुळे कोणत्याही प्रकारची कमतरता भासली नाही. या स्पर्धेसाठी पंच म्हणून घोसाळकर व वाकचौरे सर लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाजन मॅडम यांनी केले.